बसलो तो. तू काय करते? काय नाही पप्पा का चाललंय. हा बोल पप्पाला. दे.
कोण आहे? हॅलो.
काय करतात?
काय नाही बा.
आज येणार होतात ना?
अरे गाडी नाही भेटली आम्हाला, गाडी द्या ना कोणी.
मग उद्याच यायला या.
बर बर.
अर्जुन.
उद्या उद्या ना, आता हे माझं त्या आला इथं.
अर्जुन हो.
ते म्हणलं आपण उद्या सकाळचं लवकरच जाऊ मग तिथं.
अर्जुन म्हणतो मला यायचं तिकडे गावाकडे.
गावाकडे काय गचुडे का?
मग ते तुला करमत का?
नाही.
तुला बी नाही करमत का?
हा हा.
अरे देवा.
भरायला एक करमत नाही.
आणि शाळा शिकायची मग?
हा.
शाळा कशी शिकायची? अरे
हा.
मग शाळा कशी शिकणार आहे तू?
एक.
हा.
अरे उम्या, ऊस तोडायचा आमच्या आणि
तिथं जातात की मग गेलो असतो तर.
हा, आणि कारखान्याला परत जायचं आहे ना. शिकतीलच.
करमत नाही.
नमस्कार.
आणि इथं जाशील का तू शाळेत रोज?
हा.
इथं जाशील का रोज शाळेत?
हा.
बर का उमा?
हा.
सव लागल्या बरोबर करमत आहे. सव लागूस तवर तसंच होणार आहे तुम्हाला आता. इकडे लागले सव असं फिरायचं डोंगरात.
एक मिनिट थांब. हॅलो उमा.
हा.
आणि इथं नाही शाळेत गेला मग तुम्ही?
जातो.
नाही जात इथं किती दिवस शाळा
हा.
मग ते नाही जात अरे.
जायचं. रात्री जात.
अरे तिथंच राहा. उद्या तुला मी कपडे आणि ते सगळं घेऊन देतो मी. अजून घ्यायची. हा.
अर्जुन सारखाच रडतो.
आता अर्जुन रडतो मग अर्जुनचा बाप येईन आणि त्याला घेऊन येईन, जाऊन तिकडे ते अर्जुनच. पण तू बोऱ्या आणि करण तिथं राहा.
फोन कट करू नका आता, आपण बोलायचं. अर्जुन करमत नाही मग.
हा करमत.
मग आता बोऱ्यान करण नाहीत का तिथं तुला?
मग ते भरायला करमत नाही.
हम्म.
काय करणार आम्ही करमून घेतो.
हा, तसंच कर मग घ्या. उद्या उद्या त्याला आम्ही आलो का तुम्हाला सगळं सामान घेऊन देतो.
सव लागल्यावर कर.
तसंच कर मग घ्या 2, 8, 7, 8 दिवस मग तिथून पुढे कर मग. अभ्यास करत राहा चांगला.
मला यायची.
कोणाला?
मला.
तू कोण आहे, उमा?
हा.
आणि काय लायक तुला?
करमत नाही उद्या.
दाबाड फोडू काय चुकलं?
काय उमा, तसं नसते.
बरं एक काम कर, ते सर म्हणा दाखले देतात का माघारी?
हा.
बर का उमा?
हा.
अरे आम्हाला तर कुणीच नव्हतं तरी आम्ही राहत होतो हे आपल्या शाळेत. कुणीच नव्हतं आम्हाला सांभाळायला आणि भाकरी टायमाला भेटत नव्हते शाळेत आमच्या या marathi शाळेत गावठाणातल्या. तर तुम्हाला टायमाला भेटत आहे तरी आमचं शिक्षण झालं नाही. तुम्हाला तर टायमाला टायमाला भेटत असेल ना?
हॅलो.
हा.
ठेवू का?
कमून काकूला बोलायचंय.
ठेवू नको ते अर्जुनला बोलायचं म्हणून.
अर्जुनला. अर्जुन कडती.
हॅलो.
का रे तुला करमत नाही होय?
हा.
हा, तुला लागली गलुलीची सवय. हो करमून घ्यायचं अर्जुन. ऊसात काय तोडतो, ऊसात मजा नाही अर्जुन. हा कुणाचं कुणाचं ध्यान येत आहे?
मम्मीचं.
मम्मीच. मम्मीला काय इकडं आम्ही पुरणार नाहीत मम्मीला. मम्मीला काय इकडं पुरून नाही टाकणार तो आल्याशिवाय. मम्मीचं ध्यान येतंय मला निक. मम्मीला बोल.
हॅलो.
का रे? हा?
मला त्याशिवाय करमत नाही.
नाही, रडू नको गप. आज यायचं होतं तर पप्पा गावात गेले, ते मागच नाही आले. गावठाणात जाऊन माग आले परत. पप्पाला घेऊन आले घरी. मग आता उद्या सकाळची काय करीन, पप्पाला गावातच नाही जाऊन देत. मग येते तुझ्याकडं आधी. रडू नको. हा यायला येतो पण थांबा ना, ते मामा गाल गिरत ते सकाळी गेले, ते म्हणले हिल्डिंग मारून येतो गाडीला तिकडं.
पप्पाला पाचवीचा वर्ग आहे ना?
हा.
त्याच्यात राहतो म्हणून.
बर बर.
इकडे येऊन
हो का?
हा रडू नका.
नाही.
हा 4ला शाळा सुटली का? अरे
हा.
हा.
हा हा आता कमी कमी जास्त होतोय. बर बर. बायला बोल की.
काय?
बायला बा तू मग बायला सारा बसा बसा दिसा लाग ना की.
त्याला पण म्हणा ना एक दिवस ये भेटायला.
बाय बी यायची ती काय लाली हाका मारा लागली.
इकडं पण एक नीट ओरडतोय.
हा. बोला बायला. बायला म्हणा ये ना.
काय?
हॅलो. आओ.
करा चला.
अरे उद्या यायचं बाबा, आजच यायचं होतं तर काय गाडीसाठी आलोत माघारी.
हा, तुला ध्यान येत नाही काही नाही, पण लागत नाही.
मग येतं बाबा, मला मस्त रातचं बी ध्यान येतं, याचं ध्यान येतं, काय करतो.
भेटायला येत जाय ना.
आपल्या पिलीला बोल. भैया भैया म्हण. आव म्हण, आव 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 म्हण, आव म्हण.
आपले रुक्मणी.
ते बोला नाही पण कशी लाजती. दादा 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 बोल.
बाय
आव म्हण, आव म्हण ना, आव म्हण, आव म्हण.
बाय. बाय.
कर्माचा का रे?
करमून घ्यावं लागल थोड्या दिवसात करण्यात जाईल.
हा करमून घे बाबा, उलट मजा मजा असते खायला त्याला. आव.
पर चाललाय का?
हा बरे.
हे पिली पिली काय करती?
हिंडती पळत पळत हिंडती.
हा.
ही काय पळत हिंडती, पाणी पिती. अजून करमत नाही होय.
ते शाळेत पण रडत, असं शाळा सुटल्या पण रडत. ध्यान येत त्याला मम्मीचा त्याच्या.
आणि हे रे आथरा पांघराला सगळी सोय आहे का तिथं?
अंगाव घ्यायलाच नाही पक्षी.
अंगावर घ्यायला होय.
गोल्यान त्यांच्या शिल्लक लगेच त्याच घेतो आम्ही अंगाव.
काय?
गोल्यान त्यांच्या शिल्लक लगेच त्याच आम्ही अंगाव घेतो.
हं. आणि तिकडे ऐकत जातात का?
नाही.
नाही होय. बर बर, येते उद्याच्याला मग. हा.
हा ठेवतो बाई.
हा ठू.
चार्जिंग संपायला लागली.
हा हा.
कुठली होय?
हा.
करमत करे.
करमतच नाही राहिलं. करमून घेतो आत्ताच तरी.
सकाळी सकाळी येतात, सकाळी सकाळीच येतात लवकरच.
संदीप मामाचं पोरग नाही का?
आई आहे की.
मग त्याच्या संग राहा जा ना.
बऱ्या
पाचवीचा वर्ग आहे का माहिती?
बऱ्या.
हा.
अरे उद्या सकाळ सकाळ येतात, उद्या फोनच लावून देत नाहीत आम्ही तुम्हाला.